त्याला सूत्र आहे, रियाज करा पखवाले व्हाल, प्रॅक्टिस करा गायक व्हाल, पुस्तक उचका कीर्तनकार व्हाल. मेमरी कार्ड आणि पेन ड्राईव्हवर तुमच्या बापाने कीर्तन केले नाही. नाही नाही, ते जमणार नाही. परत मागे फिरा. अभ्यास, तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे काय, मला 40,000 पगार आहे. अरे पागला, तो 10 लाख भरले तेव्हा तुला 40,000 पगार आहे. तुला पगार नाही आहे, ते 10 लाखाचं व्याज आहे 4%. तुझ्याकडे अक्कल नव्हती म्हणून तो साहेबाका सांभाळायला दिले. साहेब मुद्दल वापरितो आणि तुला याच देतो आणि त्याच्यावर तू सासरवाडीचं कल्याण करतो, तरी तू स्वतःला साहेब म्हणतो. म्हणजे एवढा येडा माणूस पाहिला का? काय माणसं म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे. घरी जा, कागद आणि पेन घे, खरं तुला सदस्य व्हायला खर्च किती आला याचा हिशोब काढ, तू बिन पाण्याची पिऊन झोपशील. 13 लाख रुपये लागले तुला सदस्य व्हायला. तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावाने 13 लाखाला, तुझ्या ध्यानातच नाही. हे एम एन विमे काहीच नाही महाराज. परत मागे चला. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान आहे. हे 12व्या अध्यायाचं म्हणणं आहे. पण 10व्या अध्यायाचं म्हणणं याच्या उलट आहे. 10वा अध्याय असं म्हणतो, 12वा म्हणतो अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण 10वा अध्याय असं म्हणतो, आतापर्यंत जगाच्या इतिहासात बोंबलत हिंडणाऱ्यांना देव भेटला नाही. हिंडा भाकरी खा, हिंडा बोंबलत, लावा गंध अख्ख्या अंगाला, देव नाही भेटला. आणि उपवास करणाऱ्याच्या तर खानदानीत देव भेटत नाही. ही उपवास करणारी जी लोक आहेत ही मनोरुग्ण लोक आहेत, चक्रम लोक आहेत. आठवड्यातून एखादा उपवास ठीक आहे, 15 दिवसातून वैष्णव म्हणून एकादश ठीक आहे, महिनाभर श्रावण आणि लफडे सगळे चालू, काय उपवास तुम्हाला ह्या जगात. <coughs> ए परे तुला मराठी कळत नाही का? पोरगी येडं नाही का? कर बंद. हा ए या जगात वाक्य लिहिलंय का? या जगात उपवास करणाऱ्याला देव भेटला असं घडलं नाही. उलट सांगा, चांगलं वागा हा देव आहे. आता ववी सांगा, तुम्ही चांगलं कर्म हाच देव, पटलं तर आम्हाला. आणि जगात जेवढे ग्रंथ आहेत, जेवढे सगळे सगळे ग्रंथ एकत्र करा आणि त्याचा सार काढा. सगळ्या ग्रंथाचा एकच सार आहे, भजन करा, चांगलं वागा, नीतीने जगा, तुम्ही देव व्हाल. कोणताही ग्रंथ काढा, काढा रामायण, करा पाठ 7 दिवस. रामायण एकच सांगतंय, सावत्र आईचं ऐकून जर ब्रह्मांडाचा धनी वनवासाला जात असेल तर तुझ्या सख्या आईला तुला भाकरी घालाय हरकत काय? याचं नाव रामायण.
झाले बधीर, अजून 10 मिनिटात तुमचं डोकं बंद होईल. भागवत हेच सांगतंय, राजा परीक्षिती जर 7 दिवसात उद्धरत असेल, तू 70 वर्षाचा झाला आहे तरी तुझा पसायदान पाठ नाही, तू जगून करणार काय? जगातले सगळे ग्रंथ हेच सांगतात, चांगलं वागा.
हेची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा. महापूजा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, नाही तुझा, नाही तुझा.
अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पहिली ओवी ए आणि कर्म हाच देव. आता उलट सांगा, जगातले सगळे संत देवाकडे गेलेत. सावता बाबा असे संत आहेत, देव त्यांच्याकडे आले. अख्खं जग देवाची पूजा करताय, देव तुकोबारायाची पूजा करीत होते. आणि आतापर्यंत ज्यांनी कर्म चांगलं केलं, दुकानदार आहात ना, काट्याला झटका न मारता कमवा, नोकरीला आहात ना, पगारावरच भागवा, वर कमाईच्या नादी लागू नका आणि ईडी पोरं पैदा करून गाव बिघडू नका. मला महाराष्ट्रात एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत. इथे 2-4 जण आहेत. तुम्ही गंध किती लावा, गंध लावा, तुमचं वाटोळच होणार. तुम्ही म्हणाल महाराज एवढा नंगाट का म्हणून बोलला. 16व्या अध्यायात 473 ओव्या आहेत. नीट ऐका, 473 ओव्यांमध्ये 2 संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. दैवी संपत्तीचे 26 गुण आहेत आणि आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत. पण ओव्यांचा अभ्यास जर केला तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मरत नाही. महाराष्ट्रात मला एखादा माणूस दाखवा कोट्याधीश का तो माणूस घरी मेलाय. जेवढे श्रीमंत लोक आहेत अजून एकही माणूस घरी मेला नाही. हॉस्पिटललाच मारणार आणि मारताना त्यांच्याजवळ तिघा जणच असणार, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला. येणार येणार. ते मृत्यूशी 2 महिने झुंज देत होते. झुंज, तो काय बिबट्या बिबट्या होता का झुंज द्यायला? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. हे ध्यानात ठेवा. ज्यांनी ज्यांनी टक्क्यावर काम केलं, म्हणजे घरकुलात टक्का, मुरमात टक्का, संडासात टक्का, भांड्यात टक्का, सगळी माणसं म्हातारपणी ईडी होऊन गेली.
ज्यांनी ज्यांनी पगाराच्या व्यतिरिक्त पैसे कमवले, हीच खाय तीच खाय. तुम्ही 5 वाजता गार्डनमध्ये जा नगरपालिकेच्या, अख्खे असेच बसेल आहेत. कुत्रीचा मुका घेतील, मांजरीचा मुका घेतील. तुम्ही वृद्ध आश्रमात जा, सगळे सर्व्हिसवालेच आहेत. आज हे वैशिष्ट्य सांगू महाराष्ट्राचं. ए तिथंच बसा आता, बरं झालं आल्या. ए ए अजून ए काय विक्षेप झाले माझ्या राहत नाही. ए अजून शेतकऱ्याचा बाप वृद्धाश्रमात नाही. हे जगातलं सगळ्यात मोठं गरीब आहे शेतकरी, मान्य आहे, त्याच्या भाजीला तेल नाही, पण बापाला भाकर आहे. त्याची सून शिव्या देते, शिव्या द्यायची नाही आहे काही. मरा नका म्हणून, उलथा नका म्हणून मला पुढे घालतो का, त्याच्याबरोबर इथं एक नाही राहिलं, अजून पोरावानी उडी हाणतोय, मायाच काय मुळा उठलाय, अजून का बायको करतो का काय म्हणू द्या. आणि म्हाताराय म्हणतो थोडी बिघडती बरं का, कधी कधी लईच हातपाय आपटी ती, जेवताना ढोस म्हणती, चहा पिताना ढोस म्हणती, जेवताना तुझ्या मड्याव घालती म्हणती, मड्याव घालते पण घालते. आणि तुम्ही वृद्ध आश्रमात जा, सगळे पेन्शनवाले आहेत. तुम्ही भेटायला जाते कधी कधी आम्हाला, आम्ही जातो ते ओळख करून देतात आम्हाला. मी विस्तार अधिकारी होतो, त्याला सांगायला लाज नाही वाटत मा एवढा विस्तार झाला काय. मी अभियंता होतो. आता काय, आता काय, एक मुलगा इंजिनियर केला तो सासरवाडीला गेला, एक पोरगी कॉलेजला गेली आलीच नाही, मोकळा झाला. पहिली बायको मेली म्हणून दुसरी केली, ती पेन्शन घेऊन गेली, पुरा मोकळा झाला. आणि मग तो दिंडीत आमच्या बोखंडी आला. बरं आला तर आला, आमच्याही दोन दिंड्या करून दिल्या, म्हणजे वाटूनच केला त्या. हे जात नाही कधी जाणार, कारण कर्म हाच देव आहे. ए चांगला वागा हा देव आहे. दोनच वाव्या झाल्या बरं का. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान, आणि कर्म हाच देव. आता तिसरी ओवी आहे, दहाव्याच अध्यायात आहे. संपत्ती आणि दया दोन्ही जर एकत्र आले तर ती देवाची वस्ती आहे, असं देवाचं म्हणणं आहे. बारीक आहे का? ए असं देवाचं म्हणणं आहे. संपत्ती आणि दया, माझं असं म्हणणं आहे, संपत्ती आणि दया कधी एकत्र येतच नाही. ए आणि आलीच तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही देवा ते भजाल. 3 ओव्या झाल्या, अजून कीर्तनाला सुरुवात नाही झाली. तिन्ही ओव्या फिट करायच्या. आता तुमची माझी 2 वर्षानं गाठ आहे, आपलं काम थोडं नंगाट आहे आणि त्याचा तुम्हाला अनुभव आहे. कीर्तनाला सुरुवात करायची अजून केली नाही. 3 सूचना आहेत कीर्तनाला. पहिला, दरिद्र्यवाणी कीर्तनाला बसायचं नाही, यायचंच नाही, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा. हा, पहिल्या पंक्तीला डबल जेवायचं वाटलं तर पप्याच्या आईला खिशात न्यायचं, पण इथं ताण करणं आम्ही आज जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी कीर्तनाला बसायचं. दुसरी सूचना आहे कीर्तनाला, शंका असली, दुसरी सूचना आहे बोलावं लागतं, बोललं तरच कळेल. आणि तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात जाग्यावर विचारायची.
Open challenge. मी 2 महिन्याने उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही. तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं माझा काय संबंध? आणि तुला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? हे बा, गणपती जशी बुद्धी देईल तसं आम्हाला तुमच्या पुढे बोलणं आमचं काम. ते तुम्हाला पटो अथवा न पटो. मयुरेश्वराचा सप्ताह आहे, गणेश जयंतीचा सप्ताह आहे, तिथं कीर्तन आहे, ते देईल. हे 3 पत्ते पाळायचे. अभंगाला सुरुवात. आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला, भूपाळीच्या मालिकेतला पहिल्याच नंबरचा आहे. काकड्याला एकूण 9 मालिका आहेत. बारीक आहे काम. रूप पाहता लोचनी एगे एगे इठाबाई 1, उचनेचे काही पुण्यवंत व्हावे 2, सुंदर ते ध्यान नको ब्रह्मज्ञान 3, उठा उठा प्रभात झाली तुझी निधडी 4, ज्ञानियांचा राजा 5, चित्ती तुझे पाय 6, एक बैला, एक मुका, एक जोगी, एक गवळण, काकडा संपला. पहिल्या मालिकेमध्ये 12 अभंग आहेत, दुसऱ्या मालिकेमध्ये 5 अभंग आहेत, तिसऱ्या मालिकेमध्ये 6 अभंग आहेत, चौथ्या मालिकेमध्ये 15 अभंग आहेत. बैला एकच आहे, मुका एकच आहे, वासुदेव एकच आहे. आणि मी 4 महिने झाले हरिपाठन काकडा सोडून दुसरे कीर्तनच करीत नाही, बंदच करून टाकले. आता हे सप्ते चाललेत ना, याच्यातले हरिपाठ आमटीच्या वासावर अवलंबून आहे. आमटीला कड आला का भजने पिसाळलेच. खेळ केला ह्या लोकांनी हरिपाठाचा खेळ. आता मी 30 वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्याने मला घोडा लावला नाही. आणि माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. तुमच्या पाया पडून सांगतो, पवित्र ठिकाणी कीर्तन आहे. हरिपाठ हा ग्रंथ नाही आहे. जरा माळकरी बिळकरी नीट आहे का? आता गायक वादकांचा आणि काकड्याचा आणि हरिपाठाचा काही संबंध येत नाही. गायक वादकांचा आणि काकड्याचा आणि हरिपाठाचा काही कवडीचा संबंध नाही. आणि त्यांचं ते संप्रदायाचं नाही, ते त्यांचा विषय नाही. गायकांचा वादक. पुढे ऐका, पाया पडतो. हरिपाठ ग्रंथ नाहीये, हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. आत्मा आहे तो हरिपाठ. सगळे भजने ध्यानात ठेवा. 27 अभंग हरिपाठाचे कधी नाचून म्हणून आहेत, 27 अभंग कधी उड्या मारून म्हणून आहेत, आणि 27 अभंगाला कधी खालच्या दर्जाच्या चाली लावून आहेत. का माहितीये तुम्हाला? हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. आणि हरिपाठ लिहिणारं बाळ इतकं कोवळं आहे की त्याचं वय फक्त 15 वर्ष आहे. 15 वर्षाचं बाळ विश्वाची आई आहे. हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, ग्रंथ नाही. खेळ केला आपल्या लोकांनी हरिपाठाचा खेळ. वाक्य सांगू तुम्हाला, ज्ञानेश्वरीपेक्षा 10 पट हरिपाठ अवघड आहे.
हरिपाठाची एक ओळ काढायला एक जन्म लागतो, एक जन्म. आता तुम्हाला हरिपाठ कानाला गोड का वाटतो? हे जे म्युझिक आहे, पखवाद, वादन, याच्यामुळे गोड लागतो. नाही तर हरिपाठ सांगून टाकू का, जिवंत मोक्ष देणारा ग्रंथ आहे. जिवंत हरिपाठ आहे तो. आणि लिहिणारं बाळ इतकं कोवळ आहे की त्या बाळाचं वयच 15 वर्ष आहे. 15 वर्षाच्या बाळानं हरिपाठ लिहिला आहे. म्हणून कधी ध्यानात ठेवायचं, हरिपाठ आणि काकडा गोष्ट मोक्ष देणारी आहे. हरिपाठ येतो. आता आपली हरिपाठ म्हणजे पिसाळल्यावानी हरिपाठ येते, पिसाळल्यावानी हरिपाठ आहे का आपले? पुढे सांगतो तुम्हाला, हरिपाठाचं पुस्तक आणि ज्ञानेश्वरी वाचणारे ध्यानात ठेवा, ज्ञानेश्वरीचं पान कधी जोरात उचकू नये, उचकू नये जोरात कधी, थुका लावून तर अजिबात उचकू नये. ज्ञानेश्वरीचं पान हळूच उचकावं. का? या जगातला सगळ्यात कोवळा ग्रंथ हरिपाठ आहे. कोवळा, लिहिणारं बाळ फक्त 22 वर्षाचं आहे. एवढ्या जगातला सगळ्यात कोवळा ग्रंथ हरिपाठ आणि ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाही आहे. आता हे सप्त्यांमध्ये पारायणं चालत्यात, पोह्यांमधला कढीपत्ता ज्ञानेश्वरी होय. काला झक माराय पारायण करत्यात. आणि ईंदूरीकर बोलला का त्याचा गेम, तो आरोपी. ह्या जगात जो खरा बोलेल तो सकाळी दिसणार नाही. खरा बोलला ह्या जगात का त्याचा गेमच झाला, बांबूच उपटला त्याचा. या जगात फक्त दोनच गोष्टी करायच्या, मोठ्याची बुटं चाटायची आणि मोठ्याची लाल करायची. तुम्ही कधीच गरीब होणार नाही. हलक्या हाती हजार शिव्या खाणारा माणूस मी दिवसभर. कॅमेरा लावून दिला नाही का गोडा, आवाज वाढव म्हणलं का गोडा, पखवाद नीट लाव म्हणलं का गोडा. घोडे माझ्या अंगावर बसतेत किती. यांना म्हणायला लावू नको, तू परत ये राजूर गणपतीला, तू एका पाहतो. इतकी वाईट परिस्थिती आहे मला, खरं अजिबात चालत नाही. तुमचं काय मत आहे? तुम्ही आजारी आहे का? <coughs> नाही, थोडं मागं जायचं आपल्याला. हरिपाठ आणि काकडा हे जिवंत मोक्ष देणारी साधनं आहेत, याच्यावर तुमचं काय मत आहे? मी तर असं म्हणेल, जगात जेवढे ग्रंथ आहेत त्या सगळ्या ग्रंथाचा सारच हरिपाठ आहे. अरे हे रामायण भागवत आता हे चाललंय. महाराष्ट्राची तर एवढी वाईट परिस्थिती झाली, 4-5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. किती? 5. आणि शिवपुराण सांगणारा एमपीचा आहे. आता काय तोंड जोडायची पाळी आहे का? बरं बोलन कोण? आणि जो बोलन तो सकाळी राहील का? बोलला त्याचा गेम. सगळ्यात जास्त ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे आणि शिवपुराण सांगणारा एमपीचा आहे. कोण बोलन? बोलल्यावर त्याला परत तारीख मिळेल का?
या जगातलं सगळ्यात जुनं शिवपीठ आळंदी आहे.
शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, ज्ञानाबाई
शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, ज्ञानाबाई तेथे मुकुट, ज्ञानाबाई तेथे मुकुट.
जगातलं जुनं शिवपीठ आळंदी आहे. दुसरं शिवपीठ दृष्टी पडता. कोण बोलन कोण? हो, जो त्रिंबकला जातो, जो आळंदीला जातो, त्याला काशीला जायची काय गरज? आणि काशीला जाऊन तुम्ही काय करणार? काढा ट्रिपा, चलो काशी. मी अजून काशीला गेलो नाही, मला आपली परिस्थिती नाही. मी गेलोही नाही आणि जाणारही नाही. नाही नाही नाही, काय गरजच काय पडली तुम्हाला? एक सारा सार विचार संपला विषय. एकच मिनिट घेतो तुमचा. एवढे कीर्तनात बसेल लोक आहेत ना, तुम्हाला ओपन चॅलेंज आपलं. तुम्ही कोणती शंका काढायची, कोणती बी, मी तुम्हाला हरिपाठातच उत्तर देणार. काढा शंका. बायको मिळत नाही, हरिपाठात उत्तर आहे. नामा शिवीन मुकत होणार पाप्या. काही माणसात बायको पळून गेली, जाणार सायास करीशी प्रपंच. काही माणसं म्हणते माया पोरानं मला आणलं, हन्नार भावे बी ना भक्ती भक्ती बी. काही माणसं म्हणतात 32 वर्ष झाले माळ घालून, अजून मला कवडीची अक्कल आली नाही, येणारच नाही, पर्वताप्रमाणे पाहत जातात. काही माणसं म्हणतात मी स्वतः दिंडी काढितोय पण मला काकडा येत नाही, तू असाच मारणार, विष्णुवीन जप व्यर्थ त्याचे. काही म्हणतं मी ट्रिपा काढू काढू इतके पैसे कमवले का माझ्या बायकोला गजरा केला, पण मला काहीच अक्कल आली नाही, येणारच नाही. त्रिवेणी संगमी नाना. तुम्ही काढा ना. काही माणसं म्हणतात मी एकच कीर्तन ऐकलं पण माझ्यात बदल झाला, होणार, साधुबोध झाला तो. काही माणसं म्हणतात एक साबण असा राहिला नाही का मी अंगाला चोळला नाही, पण माई गोराच झालो नाही. अरे नालायका, कधीच होणार नाही. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय. काही माणसं म्हणतात मी पावशर गंध लावितो दिवसभरात 3 वेळा. तू गंध बादली तू उघडून बादली जरी मेला तुला देव मिळणार नाही. का? नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी. काढा ना शंका, काढा ना तुम्ही. मग एखादा माणसं म्हणतं मी आयुष्यभर काय करू? मूर्खा, काहीच करू नको, रिकामा अर्ध घडी राहू.
माई सून मायावर धावती, धावणार. अनंत जन्मनी पुण्य होय. आणि 80% महिलांचा एकच रोग आहे, माझं सून ऐकत नाही. तू कोण? तू कोण आहे? अय कोण तू? तुझा सुनाना ऐकायला तू शहाणी कोण आहे अशी? कोण शहाणी आहे तू? तू जाण तुझ्या सुनाचा संबंध काय? ती तुझ्या पोराची बायको आहे, तिने तो बैल विकत घेतलाय, ती कापूस याचायला नाही तर तुरीच्या शेंगा तो तुला करायचं काय? काय संबंध? परत मागं नेतो पुढे आणतो. हरिपाठ आणि काकडा. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग भूपाळीच्या मालिकेतला आहे. गवळणी अभंगाला सुरुवात. आता फक्त प्रश्न उत्तर. पहिला प्रश्न महिला मंडळ तुम्हाला आहे. पटकन. देवाला दोन मुली आहेत. किती? पटापटा. किती? तुम्ही आजारी आहे का? दोन. देवाला दोन मुली आहेत. एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भूपाळी. विरहिणी आणि भूपाळी. पहिला प्रश्न महिला मंडळ तुम्हाला आहे. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभाच आहे ना. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकत नाही का? ज्याला सर्वस्व दिलंय तो जर लायक नसेल तर संसार करण्यात मजा काय? हो, ज्याने शरीर दिलंय त्याचं भजन होत नसेल तर जगण्यात मजा काय? हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास आहे का? काही क्रांती केली का तो? हॅलो, मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं. तू एकटाच ना रे का अख्ख्या गावात? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. तू बाकी प्राण्यांचा अभ्यास कर, 12-12 होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं तर पोरग पालतं पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला. काही नवीन मध्ये मध्ये आपल्याकडे असं आलं, हे बंद केलं मी ते. लग्न जमलं का नवरा नवरीने डोंगराला पळायचं. कुत्रीचा मुका घे, बोकडाचा मुका घे, शिडीचा मुका घे, तुरीत पळ, कपाशीत पळ, अर्ध्याले कपडे, बोकडे बस, कुत्री बस. आणि त्याच्या मागं ते फोटो काढणार, स्माईल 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 स्माईल. अख्ख्या डोंगराला तेच, तुरीतही तेच, कपाशीतही तेच. आणि ते एकत्र करायचं आणि लग्नात दाखवायचं, प्री वेडिंग. आणि हे हलकट असं पाहणार ते म्हातारी माणसं. ते माझ्या नातीसारखी दिसती, नाताची तू दिसती काय?
ते मी थोडा पिसाळलो, ते प्री वेडिंग बंद करून टाकलं. आता आता जवळजवळ बंद बंद झालं, झालं ते झालं. जसं आमच्याकडे नवीन एक पद्धत आली ती, आता नवीन कीर्तनकार झाला का त्याचं जर कीर्तन असलं ना त्यानं मोबाईलमध्ये टाकायचं, मी राजूर गणपतीला येत आहे. का आला येतो तू इथं? येतो इथं काय कोंबड्या अंड्यावाला का तू येतो का आला? कशाला येतो मारा? आणि तिथं माझी सेवा आहे, तिथे तुम्ही या. का आला तुझ्या बोकांडी बस का आला या? ते मी 7-8 महिने पिसळलो, त्याचा खोटा उपटून टाकला. मी ज्याच्या मागं लागलो, मी जाऊ दे, मी घोडे खातो आता, राहिले तरी किती 2 वर्ष आयुष्य राहिले, थोडे घोडे खाले काय होतं, पण मागं लागलं का कामात ते बंद करून टाकलं. मग आता आमच्याकडे नवीन कीर्तनकार झाले का ते कार्ड छापितात आणि ते कीर्तन संपल्यावर येड्यांना वाटायचे. आणि त्या कार्डावर छापित आहे काय काय, रामायणाचार्य, भागवताचार्य, शिवपुराणकार, शिवचरित्रकार, समाज प्रबोधनकार. मग सगळं तू एकटाच करीतो, आम्ही काही 31 वर्ष खेकडं धरितो का? 31 वर्ष झाले महाराज मला हे नट ना नट गेला डांबरी आलडू आलडू. ए परत माझं नवरा खराब आहे इथे आपण तुम्ही काय काळजी करायची नाही. आणि सासू सासरे चांगले आहेत, नाण्यात काही मजा नाही. त्या पोरीचं नाव बोंबाललं, त्या पोरीचं नाव विरहिणी, विरहिणी. आणि आजच्या कीर्तनात आपल्याला विरहिणी पाहायची नाही, कारण अभंग भूपाळीचा आहे, म्हणजे विरहिणी इथंच संपली. आता भूपाळी म्हणजे काय? भूप आली, भूप आली, भूपाळी. भू म्हणजे पृथ्वी, पाळी म्हणजे पालन पोषण करणारा. पृथ्वीचा पालन पोषण करणारा तर सकाळी भजन करणे म्हणजे भूपाळी. दुसरा शब्द आहे भूप आली, भूप आली. भूप म्हणजे राजा, आली म्हणजे प्रजा. प्रजेनं राजा प्रसन्न करण्यासाठी राजाची केलेली स्तुती म्हणजे भूपाली. आणि तिसरा भूपाळीचा अर्थ गायकांसाठी आहे. मालकंस, चंद्रकंस, तुडी, भैरव, आहेर भैरव, कलावती हे राग आहेत. मालकंस, आता आपल्याला दोन चारच राग माहिती आहे, माईक कामून घेतला. हा, हे राग आहेत. आणि अजून एक राग आहे, तो राग असा आहे, दीप नावाचा एक राग आहे, दीप, दीप. आणि दीप नावाचा राग जर गायला तर दिवे लागतात असं वैशिष्ट्य आहे. दीप हा कुणी गायला होता? राजा विक्रमाला साडेसाती लागली, शनी महाराज जन्माला आले. एकाच मिनिटात सांगतो, सांगू का पुढे जाऊ? सांगा. शनेश्वर भगवान जन्माला आले, शनी महाराज. आणि शनी महाराज जन्माला आल्याबरोबर त्यांच्या घोड्याचे डोळे गेले, प्रधानाला जखम झाली, वडिलांना जखम झाली. राजा विक्रम हसत असं बोलला, असा मुलगा जन्माला येऊन उपयोग काय? शनी महाराजांनी त्याला सांगितलं, मी तुझ्या राशी जेव्हा येईल तुम्हाला तुला त्याचा अनुभव येईल. राजा विक्रम <coughs> घोडे विकायला गेला, घोडे विकायला गेल्यावर.